बातमी आहे पावसाच्या संदर्भातील. संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात आज मुसळधार पाऊस झालाय. या पावसानं परिसरातील ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. तसेच पहिल्याच पावसात वळई नदी दुथडी भरून वाहू लागली. गंगापूर तालुक्यातील माळी वाडगाव येथे 4 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हळूहळू पावसाचा जोर वाढत गेला आणि नद्या नाल्यांना अक्षरशः पूर आला. वळई नदी दुथडी भरून वाहू लागली. यामुळे रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं. नदीचं पाणी शेतात घुसल्याने शेताच्या बांधा देखील फुटल्या. यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी खरीप पिकाची लागवड केली होती. या तुफान पावसानं बळीराजाचं मोठं नुकसान झालं. यामुळे शेतकरी आता संकटात सापडलाय. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.